विद्यार्थ्यांना दैनंदिन जीवनामध्ये व्यवहार ज्ञानाची जाणीव होऊन प्रत्यक्ष व्यवहार ज्ञान कृतीद्वारे कळावं यासाठी लोंढेमळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये आनंद मेळावा अंतर्गत बाजाराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुलांनी विविध खाद्यपदार्थ, भाजीपाला, जीवनावश्यक वस्तू विक्रीसाठी आणल्या होत्या. या बाजारामध्ये खरेदीसाठी पालक आणि ग्रामस्थांची एकच झुंबड उडाली होती. या बाजारामध्ये एकूण 30 ते 35 हजारांची उलाढाल झाल्याची माहिती केंद्रप्रमुख कल्पना टाकळकर यांनी दिली आहे. या आठवडे बाजारामध्ये शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नरेंद्र लोंढे, उपाध्यक्ष गणेश खानदेशी, चेअरमन अरुण लोंढे, सामाजिक कार्यकर्ते बयाजी थोरात, माजी सरपंच अश्विनी शेटे आदी मान्यवरांनी भेट दिली आहे आणि विद्यार्थ्यांचं मोठं कौतुक केलं आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक आनंद गायकवाड, शिक्षक शशिकला फणसे, बळवंत इंदोरे, रंजना इंदोरे, संजय कराळे, ज्योती आवटे यांच्यासह सर्व शिक्षकांनी मोलाचं सहकार्य केलंय.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोंढेमळा या शाळेने गेले अनेक वर्षापासून विविध उपक्रम राबवणारी तालुक्यातील आदर्श शाळा म्हणून नावलौकिकास प्राप्त झालेली आहे आणि त्याच भावनेतून बाल आनंद मेळावा अंतर्गत या ठिकाणी आज आठवडे बाजाराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकी ज्ञानावर भर न देता त्यांच्या खऱ्या कलागुणांना वाव मिळावा आणि त्यांना अनुभवातून शिक्षण मिळावं. अनुभव हा सर्वात मोठा गुरु आहे. या उद्देशानं या ठिकाणी आठवडे बाजाराचं आयोजन करण्यात आलेलं असून की दैनंदिन व्यवहारामध्ये आपल्याला रुपये आणि पैशाचं रूपांतर त्या विद्यार्थ्यांना करता यावं. किलोग्रॅम असतील, ग्रॅम असतील, लिटर हे जे परिमाण आहे त्या परिमाणाचा त्यांना प्रत्यक्ष अनुभव यावा या हेतूने आठवडे बाजार आयोजित केलेला आहे. या कामी व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, त्याचबरोबर पालक यांचा फार मोठा उत्स्फूर्त असा सहभाग या ठिकाणी पाहावयास मिळाला. अनेक विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे खाद्यपदार्थ असतील किंवा भाजीपाला असतील त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी भाग घेऊन हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जे प्रयत्न केले त्याबद्दल मी शाळेच्या वतीने व्यवस्थापन समिती असेल, पालक असेल, विद्यार्थी असेल आणि या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो.
शाळा लोंढेमळा या ठिकाणी आमच्या आनंद मेळाव्याच्या निमित्ताने मुख्याध्यापक गायकवाड सर, त्यांचे सर्व सहकारी शिक्षक, व्यवस्थापन समितीचे आमचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी नियोजन करून आनंद मेळाव्यानिमित्त आठवडे बाजाराचे जे नियोजन केले, अतिशय सुंदर असा उपक्रम हा आयोजित केलेला आहे की जेणेकरून मुलांच्या बुद्धीचा विकास होईल, व्यवहाराची देवाणघेवाण, दोन पैशाचा व्यवहार कसा करायचा हे ह्या वयापासूनच त्यांना याचं ज्ञान मिळावं यासाठी हा उपक्रम अतिशय सुंदर असा उपक्रम आहे. या उपक्रमाला मी आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा लोंढेमळा मंचर या ठिकाणी बाल आनंद मेळावा आणि आठवडा बाजाराचं या ठिकाणी शाळेच्या वतीने आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जे लहान विद्यार्थी असतात त्यांना आपल्या जीवनामध्ये सार्वजनिक जीवनामध्ये व्यवहाराचं ज्ञान कसं असावं किंवा जी आपली देवाणघेवाण नागरिकांमधून कसं बोलण्याचं त्यांना कसं स्टेज मिळते या माध्यमातून या ठिकाणी आठवडे बाजार भरवलेला आहे. या बाजारामध्ये सर्वजण या पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, मान्यवर, जे शेतकरी वर्ग आहे यांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांना सहकार्य करून या ठिकाणी हा बाजार भरवलेला आहे.
आज आमच्या लोंढेमळा शाळेतील जिल्हा परिषद शाळेमध्ये जो आनंद मेळा भरला आहे त्याचं नियोजन आमचे मुख्याध्यापक आनंद गायकवाड सर आणि त्यांचे सहकारी यांनी व्यवस्थित केलेले आहे. त्याबद्दल आम्ही सर्व व्यवस्थापन समितीचे सदस्य व ग्रामस्थ समाधानी आहोत आणि या मेळाव्यातून विद्यार्थ्यांना बाजारामध्ये जी देवाणघेवाण कशा प्रकारे चालते याचा थोडासा अभ्यास मिळतोय, त्याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थ समाधानी आहोत.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, मंचर.